नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सामाजिक उपक्रमांमधून जनतेला दिलासा देणाऱ्या सारिकाताई काका पवार यांचे चांगलं काम असून त्यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल असल्याचे मत पुणे शहर शिवसेना प्रमुख नाना भानगिरे यांनी हांडेवाडी रोड येथे बोलताना व्यक्त केले. शिवसेनेच्या पुणे शहर महिला आघाडीच्या उपप्रमुख सारिकाताई काका पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काका पवार मित्र परिवार आणि प्रभाग क्रमांक 26 शिवसेनेच्या वतीनं भव्य शासन आपल्या दारी या शिबिराचे आणि अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाना भानगिरे हे बोलत होते. या प्रसंगी पुणे शहर शिवसेना उपप्रमुख संतोष राजपूत, दत्ता खवळे, युवा सेनेचे शहर उपप्रमुख काका पवार, विधानसभा प्रमुख योगेश जोशी, उद्योगपती विपुल शेठ बहुले, प्रीतम शेठ बडदे, बाळकृष्ण पवार, मनोज खुडे, विभाग प्रमुख प्रकाश लाकडे, हेमंत सिन्नरकर, सुनील मुंजी, विशाल मिरेकर, राष्ट्रवादीचे नेते कलेश्वर भाऊ घुले, पैलवान दत्ताभाऊ घुले, विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादीचे डॉक्टर शंतनू जगदाळे, शिवसेना महिला आघाडी विधानसभा अध्यक्षा निशिगंधा थोरात, राजश्री माने, RPIच्या महिला नेत्या सरिता कुंभार, प्रतिमा बोबडे, स्मिता साबळे, बीना कट्टीमणी, सामाजिक कार्यकर्ते विश्वास पोळ, दासू दुनगव, गोरख पांचाळ, विनायक पाटील, पत्रकार सुमेर परदेशी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं महिला कार्यकर्त्या, विविध मित्रमंडळांचे युवक सदस्य यांनी उपस्थित राहून सारिकाताईंचे वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्टचिंतन केले. जनसामान्यांचा आशीर्वाद पाठीशी राहावा याकरिता शासन आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन केले असून या उपक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन यावेळी सारिकाताई पवार यांनी केले. शासन आपल्या दारी उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी 2 दिवस प्रभाग क्रमांक 26 मधील हांडेवाडी रोड परिसरातील नागरिकांनी चांगलीच गर्दी केली. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सारिकाताईंनी सामाजिक उपक्रमांचा एकच धडाका लावल्याने शिवसेनेकडून त्या महिला उमेदवार म्हणून झपाट्याने पुढे येत असल्याची चर्चा यावेळी उपस्थितांमध्ये रंगली. rokhthok santpandhari news, Pune.